यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक नियुक्तीची मागणी पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ पालकांनी विद्यार्थ्यांना पंचायत समिती कार्यालयाच्या आवारातच अभ्यास करायला लावला.
शिक्षक मागणी संदर्भात दोन ते तीन वेळा निवेदन दिलं, परंतु शिक्षकांची पूर्तता करण्यात आली नाही असा पालकांचा आरोप असून विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समितीच्या प्रांगणात शाळा भरवून शिक्षकांची मागणी करण्यात आली. एका शिक्षकाची पूर्तता करून होणारे विद्यार्थ्यांचे नुकसान टाळावे अशी आग्रही मागणी पालकांची आहे.
आज पंचायत समिती अ, इथे शिक्षकाच्या मागणीसंदर्भात आम्ही समस्त विद्यार्थी आणि गावकरी हजर झालो. माझ्या माझ्या शाळेमध्ये जानकाईपोड इथे जिल्हा परिषद शाळा असून तिथे अ, एक ते आठ वर्ग आहे आणि पटसंख्या एकूण एकसष्ट आहे. नियम नियमानं जर शिक्षकाची संख्या जर असायला पाहिजे तर किमान पाच पाहिजे होती, तर मला तीन ऐवजी एकच शिक्षक आहे आत्ता कार्यरत. तर त्यामुळे अ, खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे.
जानकाईपोडचे सरपंच तथा गावातले नागरिक व विद्यार्थी आज अ, पंचायत समितीला गट शिक्षण अधिकारी कार्यालयात आले होते. त्यांची मागणी होती की त्यांना एक नियमित शिक्षक व एक शिक्षण स्वयंसेवक याची तरतूद करण्यात यावी. आम्ही तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण त्यांना एक स्व शिक्षक अ, नियमित आणि एक स्वयंसेवक याची तरतूद करून आजचं जे त्यांचं उपोषणाचं जे होतं ते आज आम्ही त्यांची मागणी पूर्ण करून मिटवलं आहे.
आम्हाला शिक्षक पाहिजे. आमच्या याच्यात एकच शिक्षिका आहे.